तुम्ही आता बघताय की प्रचंड प्रमाणात या ठिकाणी उत्साह आहे. शेतकरी असतील, कामगार असतील, कष्टकरी असतील, तरुण मित्र असतील, या ठिकाणी माझ्या प्रत्येक सभेला त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने सगळे उपस्थित राहत आहेत. आज सकाळपासून मी शिरगाव असेल, अनवली असेल, आता रांजणी असेल, एकलासपूर असेल, या ठिकाणी प्रचंड असा प्रतिसाद आहे. लोकात उत्साह, लोकांना बदल पाहिजे, कारण यापूर्वीच्या कोणत्याही लोकप्रतिनिधींनी जनतेसाठी कुठलंही काम केलेलं नाही. जनतेला खोटं बोलायचं, त्यांना भूलथापा मारायच्या, मतदान घेऊन जायचं आणि परत त्या गावाकडे फिरकायचंच नाही, अशा पद्धतीचं या ठिकाणच्या लोकप्रतिनिधी केलेलं आहे. त्यामुळं प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी जातो आहे त्या ठिकाणचे नागरिक मला येऊन भेटतात, माता भगिनी येऊन मला भेटतात, त्यांच्या समस्या सांगतायत आणि निश्चितपणे या निवडणुकीमध्ये ही सगळी जनता मला आशीर्वाद देईल याची मला खात्री आहे. या ठिकाणी मी काय काम केलं आहे हे सगळ्या जनतेला माहीत आहे. मी काय करणार आहे सांगण्यापेक्षा मी केलेलं आहे, मी ते कृतीत आणलं आहे. जे आमदारांना या लोकांनी निवडून दिलं, ज्यांना यापूर्वी मतदान केलं, त्या लोकांची 5 वर्षाची भाषणं आणि आत्ताची भाषणं सारखी आहेत, परंतु मी हे सगळी कामं या ठिकाणी स्वखर्चातनं करून दाखवलेली आहेत. त्यामुळे जनतेचा माझ्यावर विश्वास आहे आणि निश्चितपणे या भागातील कोणत्याही नागरिकाची कसल्याही प्रकारची अडचण आली तर तो जर माझ्याकडे आला तर 100% त्याच्या अडचणीचं मी निवारण करणार आहे याची खात्री या ठिकाणच्या जनतेला आहे.